माझे PRO आहेत, त्यांचे जवळजवळ माझ्याशी माझं त्यांचं जवळजवळ महिना झालं बोलणं झालं होतं, पण ते त्यांना कोल्हापूरला येऊ शकत नाही असं म्हणलेले. आणि जेव्हा नाशिकला इथं वन डे ट्रेनिंग आहे असं समजलं, तर त्यावेळी ते म्हणले की मी नक्की येणार आहे म्हणले. आणि एक तुमच्यासाठी सर्वांसाठी एक जिवंत उदाहरण म्हणजे की नाही, ते ते जे आहेत ना, थोडं डोळ्याने आहेत, पण त्यांचं विचार आणि जिद्द खूप मोठे. ते म्हणले की मला सुद्धा हे काम करू शकतोय मी, मला त्याची माहिती करून द्या. आणि ते स्वतः इथं येऊन सकाळी सगळ्यात पहिला 8:30ला इथं आलेले आहेत आणि त्यांनी आता माहिती घेतली आणि लवकरात लवकर कामाला पण सुरुवात करतील. त्यांनी जर एक 2 मिनिटं शेअर करावं असं मी त्यांना विनंती करतो.
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. माझं नाव गणेश ल्हावी. मी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये मॅनेजर म्हणून काम करतो सध्याला, नाशिकमध्येच आहे. आणि गेल्या 5 वर्षापासून बँक ऑफ महाराष्ट्रासोबत काम करत आहे. सध्या मी वसुली अधिकारी आहे बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये. संपूर्ण नाशिक जिल्ह्याची रिकव्हरी आम्ही करतो, ॲग्रिकल्चर म्हणा किंवा कमर्शियल म्हणा, जे काय असेल ते. आणि खरं म्हणजे पैसा हे माझ्यासाठी असं हे नाही, कारण मी आज चांगला पगार कमवतो आहे, परंतु माझ्या घरातच माझे बाबा आहेत, त्यांचा गुटखा सोडवायचा आहे आणि माझ्या स्वतःच मला चहा सोडवून घ्यायचा आहे. आणि गावामध्ये अनेक असे बेरोजगार तरुण फिरतात, त्यांना काहीतरी हाताला काम लागेल म्हणून हे 2-3 असे उद्देश आहेत, त्यासाठी मी खास इथे आलेलो आहे. आणि समर्थ सोशल फाउंडेशनचे जे व्हिडिओज आणि ऑडिओज आहेत ते यूट्यूबवर मी स्वतः ऐकलेले आहेत. अतिशय नामांकित आणि रेप्युटेड अशी एक सोशल ऑर्गनायझेशन आहे. And I would like to join this association very soon. And thank you for calling me here and thank you for giving me this chance to say something, to share my feelings with you. Thank you so much.